शेतकरी मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी 400 कोटी रुपये पीक विमा वाटपास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनो बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास सुरुवात. 8,43,000 शेतकऱ्यांना मिळणार 400 कोटी पीक विमा. पीक विमा कंपनीकडून यापूर्वीच तयार करण्यात आल्या याद्या काय आहेत मित्रांनो, हे अपडेट सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पाहू शकता की लोकमत न्यूजपेपरला ही एक बातमी आली आहे की मित्रांनो, ही बातमी बीड जिल्ह्यातील आली आहे. मित्रांनो, खरीप 2024मध्ये अतिवृष्टी व सततचा पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. विधानसभा निवडणूक व राज्य शासनाचा निधी मिळण्यास विलंब झाल्यामुळे पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना वेळेवर मिळाली नव्हती. परंतु आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 14 एप्रिल रोजीपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता बीड जिल्ह्यात 8,43,000 शेतकऱ्यांना हा विमा मिळणार असल्याने त्यांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता 1 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या कालावधीत 17,14,000 शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेत सहभाग नोंदवला होता. तर पिके संरक्षित या विम्याअंतर्गत केली होती. तर खरीप हंगामात नुकसान झाल्याची भरपाई पीक विम्याच्या माध्यमातून नोव्हेंबर अखेरीस म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी दिली जाते. परंतु गत वर्षीप्रमाणे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि आचारसंहिता कालावधीत पीक विमा वाटप करता आला नाही. त्यामुळे पीक विमा रक्कम डिसेंबर महिन्यात मिळेल अशी अपेक्षित होती, परंतु अपेक्षा फोल ठरली. निधीची कमतरता असल्यामुळे पीक विमा कंपन्याला राज्य सरकारकडून वेळेवर हप्ता दिला गेला नव्हता मित्रांनो. त्यामुळे या पीक विम्यास उशीर झाला आहे. ते आता पीक विमा आजपासून वाटपास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांची संख्या व पीक विमा रक्कम किती आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण उजव्या साईडला पाहू शकता. या ठिकाणी दिले आहे की मित्रांनो, तालुक्याअंतर्गत कोणत्या तालुक्याला किती शेतकरी या विम्यासाठी पात्र आहेत आणि विमा रक्कम किती आहे मित्रांनो, आपण तालुका गणेश आपण पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, ही आहे वरची माहिती स्थानिक आपत्तीची आकडेवारी. त्यानंतर मित्रांनो, काढणी पश्चात रक्कम हे आपण खालती पाहू शकता. अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खरीप 2024मध्ये 17,14,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. तर मित्रांनो, अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या बीड जिल्ह्यातील 8,43,000 शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत मित्रांनो. तर व्यापक आपत्ती या प्रकरणात 8,18,000, तर वैयक्तिक या प्रकारात 24,673 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे अशी माहिती मित्रांनो या ठिकाणी मिळाली आहे. तर ही माहिती कशी वाटते नक्की सांगा. धन्यवाद.